चॅलेंज होता किती जणांचा, कळाला दरारा त्यांना मथुरचा.
मागं ना सरायचा एका हुकमाचा, नाद नाही करायचा राहुल भाईचा.
किती फॅन फॉलोविंग आहे तो किंग, गाडी ती मनानं भरली.
किती फॅन फॉलो.
धूळ नाही, चिखल उडणार आहे. वेग नाही, ताकद पाहायला मिळणार आहे. थांबा थांबा, मी shubham नारे. महाराष्ट्रातील, कोकणातील, रत्नागिरीतील लांजा येत आहे रिंगणे गावात. पावसाळी चिखलातील बैलगाडा शर्यतीचा थरार. कोणामार्फत? तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शाखा रिंगणे यांच्यामार्फत रिंगणे गावामध्ये बैलगाडा शर्यतीचा भव्य थरार पाहायला मिळणार. दिनांक 27 जुलै रविवारी सकाळी ठीक 8 वाजता. जर तुमच्याकडे बैलजोडी असेल तर बैलजोडी घेऊन, नाहीतर असेच. यामध्ये दोन गट आहेत, एक किल्लारी आणि एक गावठी. तर या दोन्ही गटामध्ये तुम्ही तुमच्या बैलांची नावं नोंदवू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.